कापूस उत्पादक संस्थेची निवडणूक लागलेली होती आणि मला सांगायला आनंद वाटतो की ही निवडणूक बिनविरोध होऊन आमचे सगळेचे सगळे सदस्य त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. 12 सदस्य बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्याचा निकाल पण जे तिथले निवडणूक निर्णय अधिकारी त्यांनी दिलेला आहे. याच्यामध्ये पाटील जयंत जगन्नाथ जयभाऊ निवडून आले आहेत. पाटील दिलीप वामन हे पण निवडून आलेले आहेत. सरोदे सुभाष निवृत्ती आले नाही का सर? ते आले नाही आहेत. भोळे प्रमोद भागवत, त्याच्यानंतर पाटील नाना शामराव नाना भाऊ पण आलेले आहेत. पाटील युवराज केशव फेगडे, शरद भालेराव भोजराज, वासुभाऊ बोंडे, ललित पाटील त्यांची मिसेस आली आहेत, ललिता पाटील, भारती फालकताई पण आले आहेत, त्या पण निवडून आलेले आहेत. आणि निवडून वारम्यानी प्रमोद सावकारे असे 12 मेंबर हे निवडून आलेले आहेत. सगळ्या मतदारांनी खरं तर बिनविरोध झाली तरी सगळ्या मतदारांचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी कॉटन फेडरेशनच्या निमित्ताने जी आम्ही टीम उभी केली होती त्याला सगळ्यांनी सहयोग केलं. कोणीही फॉर्म इतरांनी भरले नाही आणि या संस्थेमध्ये ही टीम बिनविरोध निवडून दिली, त्याबद्दल मी सगळ्यांचेच मनापासून आभार व्यक्त करतो.